हा जो माजुर्डा बिल्डर आहे विशाल अग्रवाल, या अग्रवालला धडा शिकवण्यासाठी वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्याला काळी शाई फासायला आलो होतो, पण पोलिसांच्या अतिप्रसंगामुळं तो बचावला गेला. पण त्याच्यावर हल्ला करणं हा आमचा उद्दिष्ट होता. का हल्ला करायचा होता आम्हाला? तर त्याच्या मुलांनी जो प्रकार केला, दोन निष्पाप जीव घेतलेत, त्याचं तोंड काळं करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. ज्या मुलांचे आई वडिलांना आयुष्यभर त्यांचं तोंड अश्रूंनी दिसणारे, ते ह्याचं काळं केलेलं तोंड समाजाला दाखवायचं होतं. आणि तसंच ह्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करा. ह्याच्यावरती दोन तीन गुन्हे आधीचे दाखल आहेत. हा कुठल्या तरी राजन टोळीशी किंवा दाऊद टोळीशी, कुठल्या टोळीशी संबंधित असू, आम्हाला त्याचं काही घेणं नाहीये. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याने निष्पाप दोन जीवांचे बळी घेतले. तो मुलगा जेवढा जबाबदार नाहीये तेवढा हा जबाबदार आहे. त्या मुलाला गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं ह्या जगातनं गेलेले आहेत, त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत ते दुःख भोगायला लागेल. तसंच ह्याच्याबरोबर पबमध्ये जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते पण दारू पिल्यानंतर जर ऑटोनी गेले असतील तर ठीक आहे, आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्हची केस गुन्हा त्यांच्या दाखल झाला पाहिजे. या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे. पबमध्ये निर्बंध आणले पाहिजे. स्ट्रिक्टली आयडेंटिटी कार्ड चेक केले गेले पाहिजेत. वयोमर्यादा जी घाल घालून घेतलेली आहे त्याचा नियम काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. अन्यथा वंदे मातरम संघटनेने आज एक ट्रायल दिलाय, खूप मोठं आंदोलन.
साहेब पडले का आरोपीच्या अंगावर?
शाई पडली अंग आरोपीच्या अंगावर पडली शाई आणि त्याचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झालाय. आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही. भारत माता की जय, वंदे मातरम.
पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाहीये. त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी.